Aurangabad शहर आणि परिसरात रविवारी गणेश विसर्जन मिरवणूक सोहळा अतिशय उत्साहात संपन्न झाला. aurangabad शहराचं ग्रामदैवत आणि मानाचा गणपती समजल्या जाणाऱ्या संस्थान गणपतीची मिरवणूक भाविकांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली होती.
aurangabad शहर आणि परिसरात रविवारी गणेश मूर्तीचं विसर्जन शांततेत आणि उत्साहपूर्ण वातावरणात करण्यात आलं. यामध्ये शहरातील सार्वजनिक गणेश मंडळाच्या प्रचंड आव्याढव्या मूर्तींसोबतच घरगुती छोट्या मूर्त्यांचा देखील समावेश होता. शहराच्या मध्यवस्तीत असणाऱ्या जिल्हा परिषद मैदानावरील विसर्जन विहिरीत श्रींचं विसर्जन करण्यात आलं. भक्तांनी विसर्जन मिरवणुकीचं आयोजन करून मोठ्या थाटात आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला. या उत्सवातील आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला तो म्हणजे aurangabadचा राजा मानला जाणाऱ्या संस्थान गणपतीची मिरवणूक. सकाळी अकरा वाजता विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे, खासदार चंद्रकांत खैरे, भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या उपस्थितीत श्रींची आरती करून भव्य मिरवणुकीला प्रारंभ करण्यात आला. यावेळी विविध कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलं होतं.
Twenty-nine seconds.